शेतकरी मित्रांनो, आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा या भागामध्ये आलेलो आहे. या भागामध्ये सध्या आपण एका हळदीच्या प्लॉटवर आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ही हळद जी आहे ती स्टेजवर कोणत्या आहे, तर जे आपल्या हळदीची जी कांडी म्हणतो आपण, जो कांडीवर आहे आणि त्या कांडीच्या डेव्हलपमेंट स्टेजवर ही हळद आहे. आणि अशा स्टेजवर जर आपल्या पानावर अशा प्रकारे जर ठिपके आले आणि पूर्ण पान जर आपलं खराब होत गेलं अशा प्रकारे, तर काय होईल, जास्त जर अटॅक झाला तर पान वाळून अशा प्रकारे होऊन जाईल. बघू शकता आपण, जर जास्त प्रमाणात स्प्रेड झाला तर हे पान अशा प्रकारे होऊन खराब होऊन जाईल. आणि या स्टेजवर कसं आहे, आपला जो कांडी डेव्हलप होत आहे त्याला फुगवणीसाठी जर हे पान जर खराब झालं तर याची जे फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी आहे ते चांगल्या प्रकारे होणार नाही. जर फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी झाली नाही तर याचं जे फूड आहे, जे अन्न आहे, अन्न तयार करण्याची प्रक्रिया चांगली होणार नाही, बरोबर होणार नाही आणि त्यामुळे आपला जो माल आहे किंवा कांडी आहे ते सुद्धा चांगलं फुगणार नाही. तरी या Leaf Blotch या डिसीजवर कंट्रोल करण्याकरता जर आपण बायोलॉजिकलमध्ये फवारणीमध्ये जर बॅसिलस सबटिलिस 50 ग्रॅम प्रतिपंप व त्यासोबत सुडोमोनास फ्लोरोसन्स 50 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे जर फवारणी केली तर हे जो लीफ स्पॉट आहे किंवा Leaf Blotch आपण याला म्हणतो, हा खूप चांगल्या प्रकारे आपण कव्हर करू शकतो, यावर कंट्रोल मिळवू शकतो. व जे बॅसिलस सबटिलिस आहे हे सबटिलिन नावाने आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स जे आहे हे स्पोरिडेक्स या नावाने IPL कंपनीच्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते घेऊन आपण या हळदीवर खूप चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतो. धन्यवाद.